हा हे बघा, हे जे सगळं काळा दगड दिसतो ना, हा सगळा चुना आहे बघा त्यावेळीचा, shivaji महाराजांच्या काळातला. ज्यावेळी किल्ला बांधून पूर्ण झाला सोळाशे सदुसष्ट ला, त्यावेळी सोळाशे सदुसष्ट ला बनवलेला शिल्लक राहिला चुना आहे. आता साडेतीनशे वर्ष होऊन गेली, तीनशे साठ वर्ष होऊन गेली ह्या चुन्याला. आहे तसंच आहे बघा, दगड बनलेला आहे. हा आता चुना वापरू शकत नाही कोणी पण. लक्षात आलं तुम्हाला? कळतंय का? हा किल्ल्याचं बांधकाम शेवटी इकडे पूर्ण झालंय, त्यावेळी शिल्लक राहिलेला एवढा मोठा चुन्याचा ढीग आहे, हा शिल्लक राहिलेला साठा आहे. कळलं? आता आपल्याला पुढे जायचंय. shivaji महाराजांच्या मावळ्यांनी दगड जी तोडलेली आहेत, दगड कुठे तोडलेली आहेत ते ठिकाण, ती जागा मी तुम्हाला आता दाखवणार आहे. समोर बघा, पाठीमागे मोठे मोठे खडक दिसतात बघा. किल्ला बांधताना इथले दगड तोडले गेलेले आहेत. पण हे दगड कसे काय निर्माण झाले, इथे बेट कसं काय निर्माण झालं, तर साधारण सांगितलं जातं सत्तर हजार कोटी वर्षापूर्वी इथे समुद्रामध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता या अरबी समुद्रामध्ये, लक्षात घ्या. आणि ज्वालामुखीचा उद्रेक होऊन हजारो कोटी वर्षापूर्वी हे बेट तयार झालं होतं दगडाचं. लक्षात आलं का तुम्हाला? हे मोठे मोठे खडक हे shivaji महाराजांनी तोडलेले आहेत. पण तोडायला त्यावेळी shivaji महाराजांकडे आधुनिक मशीन नव्हती किंवा कटर नव्हते. आताच्या काळात जसे कटर असतात बघा दगड कापायचे, तसे shivaji महाराजांच्या काळात नव्हते. मग हे दगड shivaji महाराजांनी तोडली कशी, त्यांच्या मावळ्यांनी, त्यांच्या मजुरांनी दगड तोडायचे कसे? तर एक सोपं टेक्निक होतं दगड तोडायचं. इथे सुरंग वगैरे काही लावले गेले नाहीत दगड तोडायला. shivaji महाराजांनी पर्यावरणाचा पण अभ्यास किंवा विचार केला होता त्यावेळी, पर्यावरणाला इजा पोचू नये म्हणून shivaji महाराजांनी एक सोपं तंत्र वापरलं होतं दगड तोडायचं. त्यातला एक दगड इथे तोडायचा किंवा तुटायचा राहून गेलेला आहे चुकून. तो दगड आपल्या समोर बघू शकता. हा किल दगड तोडण्यासाठी पूर्वी होल केलेले आहेत. असे दगडांमध्ये चिनी हातोड्याने खाचा करायचे आणि हे होल केल्यानंतर या होलांमध्ये सागाची लाकडं भरायचे. लाकडं फिट झाली की पावसाचं पाणी दहा बारा दिवस टाकत राहायचे वरती मावळे. कळलं का? बरोबर दहा बारा दिवसांनी लाकडं फुगायची. लाकडं फुगली की दगडांना भेगा जायच्या, क्रॅक जायचे. क्रॅक झाले की फातरू लोक त्या दगडांना चिनी हातोड्याने आकार द्यायचे आणि जसं त्यांना दगड पाहिजे चौकोनी आयताकृती तसे दगड घडवून किल्ला बांधायचे. कळलं तुम्हाला? समोर बघताय निशाण तुम्ही, कळलं का तुम्हाला? हे बघा, असे निशाण केलेले आहेत आणि असे दगड हे तोडून किल्ला बांधलेला आहे. कळलं सर्वांना? समोर पडलेली भिंत दिसते बघा, दारुगोळ्याचं कोठार आहे. सतराशे पासष्ट ला इंग्रजांच्या जहाजातून एक तोफेचा गोळा आला आणि कोठारावर पडून हा दारुगोळा त्यावेळी नष्ट झालेला आहे सतराशे पासष्ट ला. आता खंडर झालेला आहे त्याचं. ओके.